थंडीमध्ये त्वचा काळी पडणे, हातपाय काळे पडणे, चेहरा काळा पडणे हे सगळे प्रॉब्लेम प्रत्येकाला फेस करावे लागतातच, परंतु काळा पडलेला चेहरा, त्वचा अगदी दहा मिनिटात गोरी होईल अशी सोपी होम रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त दोन स्टेपमध्ये तुमचा चेहरा गोरा होणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे या व्हिडिओचा तुम्हाला पूर्ण फायदा होईल. हिवाळा म्हटला की त्वचा कोरडी पडते आणि त्वचा कोरडी पडली म्हणजेच त्वचेवर सुरकुत्या यायला सुरुवात होते. अजिबात घाबरून जायचं नाही. अगदी सोप्या घरगुती उपायाने आपण आपल्या चेहऱ्यावरच्या, हातावरच्या सुरकुत्या दूर करू शकतो. आता इथे प्रथम आपल्याला घ्यायची आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. व्हिटॅमिन ईमध्ये अशी शक्ती असते जे आपल्या त्वचेला कोमल बनवण्याचं काम करते, तसेच त्वचेला खोलवर जाऊन मॉइश्चराईज करते. त्यामुळे आपली कोरडी पडलेली त्वचा जी आहे ती नैसर्गिकरित्या हील व्हायला लागते, मऊसर होते, कोमल होते. तसेच हिवाळ्यामध्ये बऱ्याच लोकांना पिंपल्स यायला सुरुवात होते आणि बऱ्याचदा केसांमध्ये डॅन्ड्रफही वाढतो आणि केसांमध्ये जर डॅन्ड्रफ झाला तर चेहऱ्यावर तो पडल्यावर हमखास पिंपल्स येतात. तर पिंपल्सपासून सुटका करण्यासाठी आपण इथे वापरलेलं आहे आंबे हळद. जर तुमच्याकडे ही हळद नसेल तर साध्या हळदीचा वापर केला तरीही चालेल, परंतु आंबे हळद पिंपल्ससाठी बेस्ट आहे. एकदा वापरून पहा. ज्यांना आंबे हळदची ॲलर्जी आहे त्यांनी आधी पॅच टेस्ट करून पहा, मगच आंबे हळद चेहऱ्यावर लावा. आता व्हिटॅमिन ईची आपण एक कॅप्सूल इथे घेणार आहोत. आंबे हळदीमध्ये अशा प्रॉपर्टीज असतात ज्यामुळे आपला चेहरा तर गोरा होतो, शिवाय अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज असल्यामुळे चेहऱ्यावर असलेले पिंपल्सचे डाग, काळे डाग पूर्णपणे निघून जातात. चेहरा अगदी मऊ मुलायम होतो, प्लेन होतो. आंबे हळद आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल घेतल्यानंतर आपल्याला तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे ती म्हणजे गुलाबजल. या उपायामध्ये जर तुम्ही गुलाबजल वापरले नाही तर याचा तुम्हाला काहीच फायदा होणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर भरपूर पिंपल्स आहे, चेहरा काळा पडलाय तर नुसतं रात्री कॉटन पॅडने म्हणजेच कापसाचा बोळा घेऊन तुमच्या चेहऱ्याला तुम्ही गुलाबजल लावा. सकाळपर्यंत तुम्हाला चेहऱ्यामध्ये शंभर टक्के फरक जाणवणार आणि तसं झालं नाही तर तुम्ही मला कमेंटमध्ये येऊन सांगा, परंतु गुलाबजल अजिबात स्किप करू नका. मला कमेंटमध्ये नेहमी विचारला जाणारा प्रश्न हाच असतो की गुलाबजल नसले तर चालेल का, तर नाही. अगदी स्वस्तात तुम्हाला गुलाबजल कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये मिळेल. याचा चेहऱ्यासाठी शंभर टक्के फायदा होतोच. आता या तिन्ही वस्तू व्यवस्थित मिक्स करून आपल्याला एक फेस पॅक तयार करायचा आहे. गुलाबजलचं प्रमाण मी इथे दोन चमचे घेतलेलं आहे. आता हा जो फेस पॅक आहे तो आपल्याला दिवसातून कोणत्याही वेळेस लावला तरीही चालेल, पण रात्री जर हा फेस पॅक तुम्ही लावला तर याचा तुम्हाला दुप्पट फायदा होईल, कारण फेस पॅक लावल्यानंतर आपण उन्हात जाणार नसतो. रात्री जेव्हा आपण झोपतो, सकाळी उठल्यानंतर त्याचा आपल्या चेहऱ्याला शंभर टक्के फायदा झालेला असतो. नाहीतर मग फेस पॅक लावलं, उन्हात गेलं तर त्याचा काहीही फायदा होत नाही. हा फेस पॅक कोणी लावायचा तर ज्यांचा चेहरा थंडीमुळे काळा पडलेला आहे किंवा चेहऱ्यावरती पिंपल्स आहेत, थंडीमुळे हिवाळ्यामुळे सुरकुत्या आलेल्या आहे, स्किन ड्राय झाली आहे, अशा सगळ्या व्यक्तींसाठी, स्त्री पुरुषांसाठी हा उपाय फायदेशीर आहे. हा फेस पॅक तुम्हाला शंभर टक्के फायदा करणार आहे.
हा फेस पॅक कसा लावायचा, किती वेळ ठेवायचा ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे. आपण लगेच सेकंड स्टेप पाहून घेऊ, म्हणजे दुसरा जो फेस पॅक आहे तो कसा तयार करायचा, ज्याने तुमच्या चेहऱ्यावरती अगदी टवटवीतपणा येणार आहे, चेहरा तुकतुकीत दिसायला लागणार आहे. आता हा फेस पॅक तयार करण्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे कच्चं दूध. बाजारातले कितीही महागडं मॉइश्चरायझर घ्या, परंतु कच्च्या दुधामध्ये जे गुणधर्म आहे ते कोणत्याही आर्टिफिशियल मॉइश्चरायझरमध्ये तुम्हाला सापडणार नाही, कारण कच्चं दूध जे आहे ते त्वचेला खोलवर जाऊन मॉइश्चराईज करतं, त्वचेला हवा तो टवटवीतपणा, तजेलदारपणा प्राप्त करून देतं आणि यापेक्षा स्वस्त मॉइश्चरायझर कुठलं असूच शकत नाही. साधारणतः दोन चमचे कच्च्या दुधाचा मी ते वापर केलेला आहे. आता हे जे कच्चं दूध आहे ते तुम्ही नुसतं कापसाच्या बोळ्याच्या साहाय्याने चेहऱ्याला लावलं तरी याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तुमची कोरडी त्वचा अगदी मऊ मुलायम होणार आहे. बऱ्याचदा काय होतं, जे तरुण वयातील मुलं मुली आहेत त्यांना केमिकल प्रोडक्ट्स चेहऱ्यावर लावण्याची परवानगी नसते घरातून, कारण पालकांनाही भीती असते की चेहऱ्याला त्याचा काही साईड इफेक्ट व्हायला नको किंवा दुष्परिणाम व्हायला नको. तर मग या वयोगटातील मुलं मुली देखील हा उपाय ट्राय करू शकतात, त्यांच्यासाठी तर डबल फायदा करणारा हा उपाय आहे. कोणतंही केमिकल प्रोडक्ट आपण यामध्ये यूज केलेलं नाही. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट आपण ॲड करतोय ती म्हणजे चंदन पावडर. कोणत्याही सुपर मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. साधारणतः एक चमचा चंदन पावडरचा इथे वापर करायचा आहे. दूध आणि चंदन पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये जेवढं मावेल तेवढं बेसन पीठ आपल्याला मिक्स करायचं आहे आणि फेस पॅक तयार करायचा आहे. बेसन पिठामध्ये अशी शक्ती असते जी कितीही काळवंडलेली त्वचा असू द्या ती उजळ करण्याचे सामर्थ्य बेसन पिठामध्ये असते. पूर्वीच्या काळी ज्या स्त्रिया होत्या, आपल्या आजी वगैरे होत्या, तर त्यांना कोणतंही मेकअप प्रोडक्ट किंवा हे जे आपण फेअरनेस क्रीम वगैरे लावतो त्या उपलब्ध नव्हत्या. त्यावेळेस त्या अशा किचनमधील ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांचा वापर करून चेहरा उजळवण्याचे काम करत होत्या. तरीही त्यांचा चेहरा वर्षानुवर्ष विदाऊट पिंपल्स तुम्हाला दिसेल किंवा त्यांच्या चेहऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा काळपटपणा नव्हता. अशा प्रकारे घरातील साहित्यामधूनच आपण आपल्या चेहऱ्याची काळजी घेऊ शकतो, परंतु आपल्याला ते करायचं नसतं, आपल्याला इन्स्टंट रिझल्ट हवा असतो आणि केमिकल प्रोडक्ट्स हवे असतात. आता या फेस पॅकमध्ये मी आवश्यक त्या प्रमाणामध्ये बेसन ॲड केले आणि एक फेस पॅक तयार करून घेतलेला आहे. तिन्ही वस्तू खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्हाला सहज मिळून जातील आणि जास्त खर्चही तुम्हाला येणार नाही. एक फेस पॅक बनवण्यासाठी साधारण दहा ते पंधरा रुपये तुम्हाला खर्च येईल. आता या जे दोन्ही फेस पॅक आपण तयार केलेले आहे त्याच्यापैकी कोणताही एक फेस पॅक तुम्ही चेहऱ्याला लावलात तरीही चालेल. आठवड्यातून दोनदा तुम्हाला या फेस पॅकचा वापर करायचा आहे. कितीही काळी झालेली त्वचा असू द्या, अगदी दहा मिनिटात तुम्हाला उजळ झालेले तर दिसणारच आहे आणि तुमच्या चेहऱ्यावरती एकही पिंपल्स येणार नाही. पिंपल्सचे डाग जर असतील तर तेही निघून जातील. लावल्यानंतर दोन्हीही फेस पॅक जे आहेत ते दहा ते बारा मिनिटं चेहऱ्यावर ठेवायचे आहे. त्यानंतर चेहरा मस्त थंड पाण्याने वॉश करायचा आहे. आठवड्यातून दोन वेळा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. शक्य असल्यास आठवड्यातून तीन वेळा केला तरीही चालेल.
हा फेस पॅक लावण्याच्या आधी चेहरा मस्त धुवून स्वच्छ करायचा आहे, कारण आपल्या चेहऱ्यावरती बऱ्याचदा धूळ असते, डर्ट असते. आपण बाहेर जातो, कधी स्कार्फ लावलेला असतो चेहऱ्याला, कधी नसतो लावलेला, मग त्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती जी डर्ट असते ती पूर्णपणे निघून जाईल. आणि मग फेस पॅक मस्त अप्लाय करा, त्याचा तुम्हाला डबल जो ग्लो आहे तो आलेला दिसेल. अगदी ग्लोईंग स्किन होणार आहे, त्वचा अगदी तुकतुकीत टवटवीत होणार आहे, गुलाबाच्या फुलाप्रमाणे तुमचा चेहरा गुलाबी दिसेल. आणि हो, तुमच्या हातापायांवर देखील सुरकुत्या आलेल्या असतील तर तुम्ही लगेच एक फेस पॅक तयार करा आणि लावा, अगदी तुम्हाला दहा मिनिटाच्या आतच फरक जाणवेल. बऱ्याचदा काय होतं, सुरकुत्या पडल्यामुळे वयाच्या आधीच आपण म्हातारे दिसायला लागतो, मग अशा व्यक्तींना तर हा उपाय खूप फायदेशीर आहे. वयाच्या चाळीशीतही तुम्ही अगदी वीस वर्षाचे दिसाल, शंभर टक्के खात्रीने हा उपाय तुम्ही करून पहा. एकदा तुम्ही हा उपाय केला की वारंवार तुम्ही हा उपाय कराल. अगदी सोपा घरगुती उपाय आहे. त्याचबरोबर हिवाळ्यात तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडू नये किंवा चेहरा काळपट पडू नये यासाठी मी काही टिप्स देत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, भरपूर पाणी प्यायचं आहे. थंडी जरी असली तरी आपल्या शरीराला पाण्याची खूप गरज असते, त्यामुळे भरपूर पाणी प्यायचं आहे. रसदार फळं जे आहेत, सीझनेबल फ्रूट्स जे आहेत ते खायचे आहेत. आठवड्यातून दोन वेळा तरी तुम्ही फ्रूटचं सेवन करा, रोज शक्य नसेल तर. त्यानंतर तुम्हाला भाकरी, ज्या सीझनेबल भाज्या आहेत त्यांचं सेवन करायचं आहे. तेलकट पदार्थ खाणं टाळायचं आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर वारंवार पिंपल्स येतात त्यांनी oily food, junk food avoid करायचं आहे. आणि बघा मग तुमच्या त्वचेमध्ये, चेहऱ्यामध्ये किती बदल होईल. आपलं शरीर जेवढं आतून स्वच्छ राहील तेवढीच आपली त्वचा, आपला चेहरा चमकेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे भरपूर पाणी प्या आणि तुमच्या शरीराला आतून स्वच्छ ठेवा, म्हणजे चेहऱ्यावर आपोआप ग्लो येणार आहे. आणि खास करून गृहिणींसाठी ज्या बाहेर जॉबला जातात किंवा घरात काम करतात अशा प्रत्येक स्त्रीने स्वतःची काळजी घेतली पाहिजे. थोडासा वेळ काढून स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे. असे घरगुती उपाय चेहऱ्यासाठी ट्राय करा आणि चेहरा तुमचा मस्त गोरा होईल. पार्लरला जायची गरज नाही, कोणतंही केमिकल प्रोडक्ट चेहऱ्यावर वापरायचीही गरज नाही. अगदी कमी खर्चात हा उपाय होणार आहे आणि कमी वेळेतही अगदी वीस ते पंचवीस मिनिटाचा वेळ तुम्हाला इथे लागणार आहे. आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लगेच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.